नमस्कार, आज मी अजिबात कडू न लागणारी आणि मसाला घालून केलेली भरली कारली ही भाजी दाखवते आहे. कारली शरीराला अत्यंत उपयुक्त असतात, विशेषतः मधुमेहामध्ये. त्यामुळे कारल्यांचा वापर आहारात नेहमी करावा. इथं मी कारली स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या वरच्या शिरा काढून घेते आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही काढलं तरी पण चालेल. आता मी या कारल्यांना चिरून घेते आहे. त्यांचे पोट फोडून आत बघायचं आहे, लाल नाही ना झालेलं karl. अशा प्रकारे सगळी कारली मी चिरून घेतलेली आहेत. चमच्याच्या सहाय्याने मी ह्या कारल्यामधील बिया काढून घेते आहे. जून बिया असतील तर त्या काढायच्या आहेत आणि कोवळ्या असतील तर त्या तशाच ठेवायच्या आहेत, त्या खूप छान लागतात. इथं मी मसाला तयार करून घेते आहे. चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले, तीन ते चार चमचे ओलं खोबरं घेतले, भरपूर कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ घालते आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, गोडा मसाला घेतलेला आहे, आणखीन आवडीनुसार गूळ घेतलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये मी चिंचेचा कोळ घालते आहे. चिंच मी आधी अर्धा तास भिजून ठेवली होती. मी इथं चार छोटे चमचे कोळ घेते आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता सगळा मसाला एकत्र करायचा आहे. गूळ फोडून तो सगळ्या मसाल्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला एकजीव करायचा आहे. तुम्हाला हा मसाला जास्त ओला वाटत असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ कमी घाला. आता हा सगळा मसाला कारल्याच्या पोटामध्ये भरायचा आहे आणि karl पूर्णपणे बंद करून घ्यायचे आहे वरनं. अशा प्रकारे मी सगळी कारली भरून घेतलेली आहेत. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवलेली आहे. तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल तापल्यावर एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडते, फुटली आहे. आता मी एक चमचा जिरं घालते आहे. जिरं पण छान फुललेलं आहे. हिंग घालते आहे, हळद घालते आहे. दहा ते बारा ताजी दहा कडीलिंबाची पानं घेतलेली आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा मी ह्याच्यात घालते. कांद्यामुळे ह्या भाजीला उत्तम चव येते आणि थोडासा कडवटपणा कमी होतो. कांद्याचा रंग बदलल्यावर, थोडी शिजल्यावर त्याच्यामध्ये मी ही भरलेली कारली एक एक करून घालत आहे.
कारली सगळी घालून झाल्यावर ती हलक्या हाताने वर खाली करायची आहेत आणि वाफेवर शिजवून घ्यायची आहेत. झाकण काढून बघते आहे. कारली हळूहळू हलक्या हाताने वर खाली करायची आहेत आणि ती शिजवून घ्यायची आहेत. तुम्ही इथं कारली भरून झाल्यावर ती वाफून पण घेऊ शकता आधी आणि मग फोडणीत टाकू शकता. इथं उरलेला मसाला मी या भाजीमध्ये घालते आहे. ज्या ताटामध्ये मी मसाला कालवला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि तो सगळा मसाला मी भाजीमध्ये घालते आहे. भाजी एकजीव करून घ्यायची आहे. मसाला हलक्या हाताने सगळीकडं पसरवून घ्यायचा आहे. आता आपल्या भाजीत थोडंसं मी पाणी घालते आहे. मला इथं भाजीला थोडासा रस जास्त ठेवायचा आहे. परत एकदा झाकण ठेवलेलं आहे आणि भाजी वाफून घेते आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. अजून आपली कारली शिजलेली नाही आहेत. ही भाजी सारखे एक झाकण ठेवून वाफून घ्यायचे आणि मधनं मधनं झाले की नाही, शिजले की नाही बघत राहायचे. इथं मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. त्याच्यामुळं भाजीची चव आणखीन उत्तम होणार आहे. तुम्हाला कारली कोरडी आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू नका, पण मला इथं रस्सा हवा आहे म्हणून मी घालते. कोथिंबीर भुरभुरली आणि परत एकदा मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढून बघते आहे. आपली भाजी जवळजवळ झाली आहे. तुम्हाला अजून भाजी जास्त शिजवायची असेल तर तुम्ही झाकण ठेवून शिजवू शकता. हे बघा, आता आपली भाजी खूप छान तयार झालेली आहे. ही भाजी मी भरली वांगी करतात त्याप्रमाणे केली आहे. तुम्ही इतरही अजून दोन तीन प्रकार आहेत त्याप्रमाणे करू शकता. भाजी मी सर्व करून घेते. त्याच्यावर कोथिंबीर आणि खोबरं घातलेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रतिक्रिया कळवा. परत परत भेटणारच आहोत. ही भाजी चवीला अतिशय उत्तम झालेली आहे, अजिबात कडू झालेली नाही आहे. तूप साखर काही न घालता अप्रतिम चवीची भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.